नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या एस व्ही एस ग्रुपच्या वतीने मराठी शाळेत गणेश चतुर्थीमध्ये देशातील अत्यंत सुंदर अशा एका मंदिराची प्रतिकृती प्रतिवर्षी उभारली जाते. यावर्षी या ग्रुपने अयोध्येतील श्रीराम मंदिराची सुबक अशी उभारणी केली असून त्यामध्ये श्री गणरायाची प्रतिष्ठापना केली आहे. आज युवा नेते कृष्णराज महाडिक यांनी गांधीनगरमधील एस व्ही एस ग्रुपच्या श्रीराम मंदिराला भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या प्रसंगी एस व्ही एस ग्रुपचे प्रमुख अमित बठेजा, माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रितू लालवानी, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी धामेजा, बंडू सुंदरानी, अजय आहुजा, विनोद आहुजा, निखिल आगेच्चा, पप्पू चोडा, रवी कुकरेजा, दीपक आडवाणी, दीपक सेवानी, विकी ठाकूर, संजय कट्यार यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कृष्णराज महाडिक यांनी राधाकृष्ण फ्रेंड्स सर्कल आणि फ्रेंड्स सर्कल या गणेश मंडळांना भेटी देऊन श्री गणेशाची आरती केली.